जागतिक दिव्यांगदिनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला दिव्यांगाचा आक्रोश मोर्चा. सविस्तर बातमी अशी, आज दिव्यांग दिनी दिव्यांग संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य या समितीच्या वतीने दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यात माजी मंत्री बच्चू कडू यांचे राजकीय पुनर्वसन करण्यात यावे, त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात यावे, दिव्यांग आर्थिक कम्युनिटी ॲक्ट दोन हजार सोळाची तंतोतंतपणे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी, दिव्यांगांना पाच टक्के निधीची तरतूद करण्यात यावी, शासनाने ज्याप्रमाणे राज्यात माझी लाडकी बहीण योजना काढली त्याचप्रमाणे माझी लाडके दिव्यांग भाऊ योजना राबवण्यात यावी, यासह अनेक मागण्या घेऊन हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
तीस लक्ष रुपयाप्रमाणे पाच वर्षाचा दीड कोटी रुपये खर्च नाही केला. स्थानिक स्वराज्य संस्था दिव्यांगांचा राखीव निधी खर्च करत नाही. नागरी स्वराज्य संस्था दिव्यांगांचा निधी खर्च करत नाही. एवढा मोठा एवढा मोठा जिल्हा पुरवठा विभाग सांभाळतो दलिंदरीला अक्कल यायला पाहिजे. आज हजारो दिव्यांगांनी अर्ज केला, अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेचा लाभ द्या. राशन कार्डचा भ्रष्टाचार करणारी अशी भ्रष्टाचार बाई दिव्यांगांना माझ्या अंत्योदय योजनेचे शिधापत्रिका देत नाही. याच्यावर पहिले गुन्हा दाखल करा. सेवा हमी कायद्यानुसार त्याच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करा. दिव्यांग सुधारित ऍक्ट दोन हजार सोळातल्या विविध कलमान्वये असाल तर आम्ही आमची जी काय भूमिका आक्रमकता आम्ही ते थांबू. जर आपण जर या संबंधित जिल्हा निधी येतो विकास निधीमधून हे आमदार महोदय टक्केवारी भेटतो, टक्केवारीसाठी आमदार रस्त्याचे टेंडर काढणे ही मागणी कोणत्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी इथं बच्चूभाऊ कडू जर वगळले एकाही आमदारांनी दिव्यांगासाठी आवाज नाही उचलला, विधान परिषदेमध्ये आवाज नाही उचलला. आपण पुनर्वसन कायदा त्याच्यामध्ये सुधारणा केली, त्या गाडी.
दिव्यांग दिन हा उत्सवाचा त्योहाराचा दिवस आहे, परंतु आज खरंच शोकांतिका आहे की आज जागतिक दिव्यांग दिनी आम्हा दिव्यांगांना इथं मोर्चा काढावा लागत आहे. हे मोर्चा काढण्याचं एकमेव कारण म्हणजे दिव्यांगासाठी विधानसभेमध्ये आवाज उचलणारे एकमेव दिव्यांगांचे हृदयसम्राट माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांचा झालेला पराभव हा नांदेड जिल्ह्यातील तमाम सर्व दिव्यांग बांधव आणि भगिनींच्या जिव्हारी लागलेला आहे. ह्या जिव्हारी लागलेला प्रश्न म्हणून उद्भवल्यामुळं आज दिव्यांग संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि दिव्यांग आघाडी मुखेडसह सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. या आक्रोश मोर्चामध्ये आमची मागणी एकच आहे की दिव्यांगांचे हृदय सम्राट जे आहे माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात यावं आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान देण्यात यावं. त्याच्यानंतरचं जो आमची मागणी आहे ती दिव्यांग सुधारित ॲक्ट दोन हजार सोळाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. ज्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांनी या महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना राबवली, तसेच माझा लाडका दिव्यांग योजना राबवून आज दिव्यांगाला संजय गांधी निराधार योजनेतलं मानधन पाच हजार रुपये करण्यात यावं आणि आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्वराज्य संस्थांकडला पाच टक्के निधी नको आहे, तर जिल्हा प्रश शासन स्तरावरून येणाऱ्या डी बी टीकडे जे काही निधी येतो, विकास निधी जिल्हा नियो नियोजन समितीकडे, या या को निधीमध्ये आमच्यासाठी पाच टक्केची तरतूद करण्यात यावी, ही आम्ही मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेलो आहोत.